मित्रांनो, रक्षाबंधनसाठी आपण सेल काढलेला आहे. एकदम छान साड्या आहेत. रेंज तुम्हाला साड्या दाखवल्यानंतर दाखवतो. चला आपण बघू एकदम सुंदर साड्या आपल्याकडं आणि बॉर्डर हे ते सगळं छान छान आहे मित्रांनो. चला हे बघा, अशा प्रकारच्या साड्या सेल पाठीमागे साड्या आणि रेट तुम्हाला सांगतो मित्रांनो. साड्या बघून घ्या आपण, मस्त मस्त साड्या आणि रक्षाबंधनसाठी आपण द्याय घ्यायला त्याला एकदम सुंदर साड्या मित्रांनो. गिफ्ट देण्यासाठी किंवा रेग्युलर वापरू सुद्धा शकतात. एकदम सुंदर सुंदर साड्या. तुम्हाला पहिली साडी दाखवतो, अशी ब्लॅक साडी आहे. आणि जोडीचा भाव एकदम स्वस्त लावलेला आहे मित्रांनो. मी असं मार्केटमध्ये घ्यायला गेलं तर जवळजवळ 800 ते 750 अशा रेटमध्ये साडी एक सिंगल पीस मिळतो मित्रांनो. तर ही यातली कुठली पण साडी घ्या, आपण 800मध्ये जोडी लावलेली आहे. साड्या बघा तुम्ही, एकदम सुंदर सुंदर साड्या. ही एक झाली पहिली साडी. नंतर असे कलर डिझाईन भरपूर आहे, ते तुम्हाला दाखवतो कलर डिझाईन. बघा, ही एक साडी आहे, एकदम ब्रँडची आर राहुलची साडी आहे मित्रांनो. आपण मार्केटमध्ये घ्यायला गेलो 750, 700, मिनिमम 600च्या पुढंच रेट आहेत त्यांचे. तर मी जोडी जोडी लावली आहे 800मध्ये. साड्या आवडतील तुम्हाला आणि आवडल्या तर मागवा पण मित्रांनो. हे बघा, अशी लटकन आहे साडीला, बॉर्डर आहे मोठी, परत मध्ये वर्क असं फॉईल पण आहे आणि त्याच्यावर खडी आहे. ही एक आहे. असा भरपूर माल आहे मित्रांनो माझ्याकडं. त्याच्यामध्ये परत अशी सुद्धा साडी, ही पण साडी त्याच्यामध्येच लावलेली आहे मी 800मध्ये जोडी. त्याच्यामध्ये जी आवडते ती भरपूर कलर रेंज आहे. आपल्याला जर आवडली तर मला सांगा किंवा व्हॉट्सअपवरून फोटोसुद्धा टाकू शकतो त्या साडीचे. या व्हिडिओच्या शेवटी आपण खाली डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर आपण कॉन्टॅक्ट पण करू शकतो. ही पण त्याच्यामध्येच आहे, 800मध्ये जोडी आहे. अशी बॉर्डर आहे, बॉर्डरला प्लस असं सिरस्कीचं काम आहे, एकदम सुंदर. मध्ये असा बुट्टा आहे, बुट्टा प्लस मध्ये असं मध्ये ब्रासो सारखा बुट्टा आहे. मस्त एकदम छोटी छोटी मध्ये डिझाईन बी मोठी डिझाईन आहे.
असा सगळ्या साडीवर काटावर ब्लॅक काट आहे आणि त्याच्यावर खडीचं काम आहे. या साडीचे तर मित्रांनो 900 प्लस रेट आहे मार्केटमध्ये, पण ही पण तुम्हाला 800मध्ये जोडी, कुठली पण दोन साड्या चॉईस करा आणि 800मध्ये जोडी मागून घ्या. आपल्याला द्यायला, गिफ्ट द्यायला रक्षाबंधनाला छान आहे. आणि त्याच्यामध्ये समजा कुरिअर चार्ज जो असेल ते वेगळा लागेल तुम्हाला मित्रांनो. बघा असं ब्लाऊज आहे. मी थोड्याशा साड्या दाखवणार आहे, सगळ्या दाखवू शकत नाही मित्रांनो, पण थोड्या जे काही दाखवसारखे समजा त्याच्यामध्ये ही अशा भरपूर वेगळ्या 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 व्हरायटी. ही पण साडी त्याच्यामध्येच आहे, काही अडचण नाही. आपलं भरोशाचं दुकान आहे मित्रांनो. मार्केटमध्ये आपण होलसेल पण देतो, रिटेल पण आहे. तर हा होलसेलपेक्षा पण कमी रेट येतो आपल्याला. हे बघा, अशी बुट्टी येईल साडीवर, काट आहे, पदर आहे. ही पण तुम्हाला त्याच रेंजमध्ये मिळून जाईल. एकदम सॉफ्ट कपडा आहे, फुल वॉशेबल आहे, प्लसमध्ये बुट्टी आहे अशी एकदम छोटी. आणि या चॅनलवर जर नवीन असाल तर मित्रांनो सबस्क्राईब पण करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. हे बघा एवढे कलर दाखवले. प्लसमध्ये काय भरपूर माल आहे आपल्याकडे, हमेशा माल येतो जातो मित्रांनो. तर एकदम आपल्या सबस्क्रायबरसाठी, व्ह्युअर्ससाठी आपण हा रेट काढलाय 800 मध्ये कुठले पण साडी, 800 मध्ये कुठले पण जोडी याच्यामधली. भरपूर साड्या आहेत त्याच्यामध्ये, एक एक तुम्हाला हे का. आणि या साईडला बीड साईडला आलात तर मित्रांनो आपण दुकानाला पण भेट द्या, आपण सुंदर सुंदर साड्या आणतो. नक्कीच मला आवडेल आपल्या यूट्यूब फॅमिलीवरच्या कस्टमरला साड्या दाखवायला किंवा द्यायला. असं 700 प्लसच्या साड्यात मित्रांनो फक्त आपल्याला यूट्यूबसाठी, समजा यूट्यूबवरच्या व्ह्युअर्ससाठी, नवीन सबस्क्रायबरसाठी ही स्कीम लावलेली आहे. फक्त 800 मध्ये जोडी, कुठली पण जोडी घ्या 800 रुपयामध्ये. किती मिनिटं झाले?
4.
हां हो का, ही एक साडी. आणि नंतर तुम्हाला बंडल टू बंडल आणि विकायला सुद्धा नेऊ शकतात मित्रांनो आपल्या दुकानावरून. आपण मी होलसेल पण देतो आणि रिटेल पण. तर आता बंडल टू बंडल दाखवतो तुम्हाला. हे बघा असे बंडल, खूप छान छान कलर त्याच्यामध्ये, व्हाईट पण आहे, हिरवा आहे. ही तर साडी एवढी सुंदर आहे मित्रांनो, तुम्हाला एवढी दाखवणार आहे मी शेवटी. आणि नंतर मग आपण फोटो मागू शकतात मला व्हॉट्सअपवर हाय पाठवून फोटो पण मागू शकतात. ती बघा इतकी सुंदर साडी आहे.
तर नक्की आपल्या दुकानाला भेट द्या मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे अशाच मी नवीन नवीन स्कीम, अशा स्कीममध्ये साड्या भरपूर आणत असतो, त्यामुळं आपण नक्की या चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण बुट्टी आहे साडीला, काट आहे, एकदम सुंदर काट आहे मित्रांनो. बघा काट, असा काट आहे, पैठणी काट आणि हिरवी साडी आहे. प्लसमध्ये अशी सिरोस्कीची लाइनिंग पण आहे साडीवर. आणि blouse piece, contrast blouse piece आहे काटावर मित्रांनो. अजून एक वेळेस बघा ही साडी, एकदम सुंदर साडी आहे. फक्त तेच रेट सगळ्यांचा एकच राहणार आहे मित्रांनो. 800 रुपयामध्ये आपण ही जोडी देणार आहे सेलचे. आणि कुरिअर चार्ज वेगळा लागेल आपल्याला, आपण मागू शकता. लिमिटेड स्टॉक आहे मित्रांनो, भरपूर वेगळा वेगळा येत राहतो, पण हा लिमिटेड स्टॉक आहे. तर व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करा. माझ्याकडं वरती घ्या. व्हिडिओ आवडला तर मित्रांनो लाईक करा, कमेंट पण करत जा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.